नमस्कार मित्रांनो, माधवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी मानवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले, तर तुम्हाला पण दाखवते, चला माझ्यासोबत. ते हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी मी तिला आता घेऊन चाललेलं आहे बघा. तर बघा मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे. बघा मानवी. बघा बघा इकडे. ही बघा आश्रमशाळा, मी ह्या शाळेत शिकलेली होती. बघा बघा आमच्याकडची बैल कशी, हे बघा. आणि हो बघा रुपेश दा, आम्ही चाललेलो आहे बघा मानवी. आम्ही चाललोय खुपरीला, हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले मी तिला. आता ताप आलेला आहे. बघा कसं हिरवं हिरवं वातावरण इकडे पूर्ण. हे बघा डोंगर. हे आमचा शिवारा देव. बघा भात लावलेला आहे. तर हे आमच्या इकडचं आंब्याचं पाणी आहे. खुपरीला जाताना हे बघा घर, इकडे घर आहे खुपरीला जाताना. बघा. आणि हे दुसरं आंब्याचं पाणी आहे. खुपरीचा माळ एवढा मोठा. खुपरीची कंपनी आहे बघा, कोसला कंपनी आहे खुपरीची. बघा, आणि पाऊस आलेला आहे. खुपरीमध्ये आल्याने भरपूर पाऊस आलेला आहे. हा बघा, इकडे भरपूर पाऊस आलेला आहे. आता खुपरीमध्ये मी पोहोचलेले. बघा खुपरीचा रस्ता खूप खराब झालेला आहे. बघा खुपरीचा रस्ता खूप खराब झालेला आहे, खड्डे पडलेले आहे. मी खुपरीमध्ये पोहोचलेले आहे. काम चालू आहे हे बघा. मध्ये पाऊस पडायला लागलेला आहे. इकडे गाड्या सुद्धा प्रॉपर मी खुपरीमध्ये पोहोचलेले आहे. बघा.
Oh my God. आणि हे इकडे हॉस्पिटल आलेलं आहे. तर ही बघा मानवी, बघा खुपरीचा नाका आहे. खुपरीचा नाका आहे. ते बघा गडा तिकडे जातो हा कुडूस आणि इकडे जातो हा वाडा रस्ता. बघा मोठ्या मोठ्या गडाने होत जातो आतमध्ये हा खुपरीचा. मध्ये आले बघा किती पाऊस पडायला लागलेला आहे. हा खुपरीचा टावर आहे आणि हे बघा किती पाऊस जोर जोरात पडतो. हे बघा. गाड्या जातात. हा इकडे जातो, हा इकडे जातो, हा कोडूस रोड, कुडूस, भिवंडी, अंबड असा रोड. आणि इकडे वाडा. हा किती मोठी गाडी जात आहे, गाड्या जातात. हा बघा खुपरीमध्ये किती खड्डे पडलेले आहे. जोरदार वातावरण बघा खुपरीचं. इकडे रस्ता बनवायला लागला. हे बघा इकडचं वातावरण. तो हा वाड्याकडे जातो रस्ता आहे. ही कोसला कंपनी आहे बघा. मानवी कशी बसलेली आहे बघा गाडीवर. कसं पाणी वाहतंय. हा बघा आमचा शिवारा देव. तर हे बघा तुम्हाला मी दाखवते इकडचं वातावरण. आता मी घरी पोहोचत आलेले आहे. बघा हे आमच्या गाडीचं वातावरण. हे पूर्ण भात लागलेलं आहे. डोंगर बघा किती छान दिसतोय. बघा आश्रमशाळा, लहान लहान मुलं, दुकान आहे इकडे. लहान लहान मुलं कशी खेळतात. हे बघा आश्रमशाळा.
मित्रांनो, आताच मानवीला हॉस्पिटलमधून घरी घेऊन आलेली आहे. ही बघा मानवी. पण पूर्ण पावसाने आम्ही भिजलेलो आहोत. आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.